वाशिम जिल्ह्यात अवैध रेतीसाठा व अवैध रेती वाहतूक व्यावसायिकांच्या मुसक्या आवळण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून 8 जुलै रोजी जिल्ह्यातील वाशिम, रिसोड, मालेगाव, कारंजा, मानोरा, मंगरुळपीर तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाला पत्र देण्यात आले आहे. या पत्राद्वारे वाशिम जिल्ह्यातील वरील तालुक्यामध्ये राजरोसपणे सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खनन आणि अवैध रेती साठा व अवैध रेती वाहतूक याविषयी अनेक तक्रारी व बातम्या प्राप्त होत आहे. गौण खनिज उत्खनन व अवैध रेती साठा तसेच अवैध रेती वाहतूक यांच्यावर जिल्ह्यात कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याच्या अनेक तक्रारदारांकडून तक्रारी सुद्धा प्राप्त झाल्या आहेत. त्या अनुषंगाने सदर गौण खनिज उत्खनन, रेती साठा व अवैध रेती वाहतूक रोखण्यासाठी आपल्या स्तरावरून दखल घेऊन आपल्या अधीनस्थ अधिकारी, कर्मचारी व स्थापित करण्यात आलेले दक्षता पथके यांच्याकडून जप्ती व दंडात्मक कारवाई करण्यात यावी आणि पथकांकडून करण्यात आलेल्या कारवाईचा तपशील दर 15 दिवसांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर करण्यात यावा. सदर प्रकरणी कारवाई न झाल्यास आपणाविरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा मजकूर या पत्रामध्ये लिहिलेला आहे. कारंजा तालुक्यात सुद्धा अवैध रेती साठा व अवैध रेती वाहतूक व्यावसायिकांनी हैदोस घातलेला असल्याचे चित्र दिसून येत आहे. कारंजा दारव्हा मार्गावर अनेक ठिकाणी मोठमोठे रेती साठे असून काही रेती साठे गुप्त ठिकाणी वस्तीच्या मधात असून मध्यरात्रीच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी रेती साठ्यावरून टिप्पर, ट्रक, टाटा एसी गाड्यांच्या माध्यमातून ग्राहकांना रेती पुरवण्यात येते, अशी सुद्धा चर्चा शहरांमध्ये आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या पत्रामुळे अवैध रेती व्यावसायिकांच्या व अवैध गौण खनिज व्यावसायिकांच्या मुसक्या आवळल्या जाणार की नाही याकडे जिल्ह्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. Karanja Lad येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.